गेलं नाकात नटेला झटका. हं. आमची मुलगी कोणाला द्यायची नाही. मग मुलगा दिसायला छान पाहिजे, भरपूर पगार पाहिजे, त्याला आईबाप नसले पाहिजे. आता तुमच्या एका मुलीसाठी आमचे मायबाप झाले का? मायबाप पाहिजे नाही म्हणता, मग लेकरं ढगातून पडले का? का तुम्ही ढगातून पडले? पा, मायबाप पाहिजे नाही म्हणते. आता लय अवघड झालं यायचं. एक म्हणते महाराज, म्हटलं मी जमतो, एकाच लग्नात जमत नसेल, तू तोंड वाकडं करू नको. म्हटलं मी जमतो, तू तोंड वाकडं करू नको. म्हटलं काय करावं लागेल महाराज? काय नाही, माळ आणि बुक्का. या माळीत लय बुक्क्यातच लय पावर आहे. त्यानं माळ बुक्का आणली, पण त्यानं बारीक मण्याची माळ आणली. म्हटलं बारीक मण्याची माळ नको, बारीक याच्यावर बारीकच बायको. म्हणते ना मला मोठी पाहिजे. मग टपोरी माळ म्हणायची. झोपताना हट्टीला कचकच रुतते, म्हणते रुतत नाही. म्हटलं लग्न मग रुतून द्या. असा तो बारीक बुक्का लावायचा. म्हटलं मोठा लाव, कपाळ काळ होईल ना. म्हटलं लग्न मग लावतो. लग्न म्हटले की गाडी स्विच ऑफच पडायची. आता लग्नाचं लय अवघड झालंय. मी इथं जर कोणाचं जमत नसेल, त्यांनी एकच काम करायचं, भगवी लोंढी गोळायची, गांजा ओढायचा, ओम नमः शिवाय, साधू साधू. जर यानंही जमलं नाही, पोरं नाही का तिकडचे? तुमचे झाले नाही ना तिकडचे? ते वाट्यावर बसले. तुमच्या फोन आहे ना? होय. फोनच्या स्क्रीनला एका पोरीची फोटो ठेवायची, ते शंभर, ते शंभरी, हे शंभरी, पूर्ण शंभरी. घेतली फोटो ठेवायची, झोप नाही आली, डबल झोप नाही आली, आता टिपल झोप नाही आली, बस एवढंच काम आहे तुम्हाला. जर मग एवढं नाही जमत नसेल तर मग एकच काम आहे. आता ज्याचं जमत नसेल इथं त्यांनी एकच करायचं. आता ज्याचं जमत नसेल त्याला एकच काम आहे, घालून टांग, ती असंच करते, घालून टांग वर चालू, ती अशीच फिरतात. म्हणून भगवी लोंढी गोळायची, गांजा ओढायचा अन महादेवाले ओम नमः शिवाय विठ्ठल. हा, भारतात चोर शोधायची मशीन निघाली हो काय? इंग्लंडला बरं, इंग्लंडला कशाची चोर, कशाची मशीन निघाली? बोलत चला, चोर शोधायची.
मग इंग्लंडला निघाली तर इंग्लंडला 2 तासात 2500 चोरं सापडले. किती? 2500. तीच मशीन चीनला गेली, चीनला 3 तासात 5500 चोरं सापडले. तीच मशीन अमेरिकेला आली, अमेरिकेला 1 तासात 1500 चोरं सापडले. तीच मशीन, चोरं शोधायची मशीन, लक्ष देऊन ऐका, इंग्लंडला निघाली, चोरं शोधायची मशीन, ती पुन्हा भारतात आली आणि अर्धा तासात मशीनच गायब झाली. चोरं राहिले शोधायचे आणि अर्ध्या तासात मशीनच गायब. एवढे विचित्र. म्हणून तुम्हाला फॉरेनच्या याला सांगणं आहे असे बोला दुसरे दुसरे देशाला की भारताच्या नादी चुकून लागायचं. बा, मी पंढरपूरच्या वारीत गेलो, माया मांग पोराचं ते माझ्या धोत्राचा मागचं कष्ट झालं. मी म्हटलं काहून? म्हणते ते म्हणते, याला काय म्हणतात? म्हटलं कष्टा म्हणतात. नो, इंग्लिश मध्ये काय म्हणतात? म्हटलं कष्टाच म्हणतात. नो, इंग्लिश मध्ये सांग. म्हटलं बरं इंग्लिश मध्ये. आता इंग्लिश मध्ये कष्टाला आहे का? 10वी, 11वी, 12वी, फर्स्ट, सेकंड आहे का कष्टाला नाव इंग्लिश मध्ये? कष्टाला नाव नाही. म्हटलं आहेच नाही, कष्टाच म्हणतात. ते पुढे गेलं, मग धोतर धरलं. याचं नाव काय? म्हटलं धोतर. नाही, नो, इंग्लिश मध्ये. आता इंग्लिश मध्ये धोत्राला नाव का सांगा? नाही आहे का धोत्राला नाव इंग्लिश मध्ये? धोत्राला इंग्लिश मध्ये नाव नाही. म्हटलं नाही, धोतरच म्हणतात. म्हटलं तसं आपल्याला किडा काढायचा होता. म्हटलं बरं हा, त्याच्या गळ्यात होता टाय. टाय माहिती आहे सगळ्याला? त्याच्या गळ्यात टाय होता. मी म्हटलं याला काय म्हणतात? मी म्हटलं टाय. ते म्हणते ताय म्हणतात.